AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
बेस्ट वर्कर्स युनियनच्या वतीने आज दादर परळ येथील शिरोडकर हॉलमध्ये एक भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे नेतृत्व आणि मार्गदर्शन बेस्ट वर्कर्स युनियनचे सरचिटणीस सन्माननीय श्री शशांक रावसाहेब यांनी केले. ग्रॅज्युएटी व थकबाकीचा प्रश्न, प्रलंबित असलेल्या सेवेतील आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सेवेतील तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून आपली एकजूट आणि संताप व्यक्त केला. या मेळाव्यात बेस्ट प्रशासनाकडून प्रलंबित ग्रॅज्युएटी आणि इतर थकबाकी त्वरित द्यावी यासाठी आगामी आंदोलनाची रणनीती ठरवण्यात आली. यावेळी एकमुखाने 6 ऑगस्ट 2025 रोजी वीर कोतवाल उद्यान ते वडाळा आगार दरम्यान भव्य लॉंग मार्च आंदोलन करण्याचा निर्धार करण्यात आला. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी व थकबाकीच्या प्रश्नांवर तातडीने तोडगा काढावा, बेस्ट प्रशासनाने वेळकाढूपणा थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
बेस्ट वर्कर्स युनियनचे सरचिटणीस सन्माननीय शशांकराव साहेब आहे. साहेब, काय आंदोलनाची दिशा यापुढे काय असेल तर आपण काय सांगाल?
रिटायर्ड झालेल्या कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युएटी त्यांना तातडीने देण्यात यावी आणि जे कर्मचारी पुढे रिटायर होणार आहेत त्यांची ग्रॅज्युएटी त्यांना तातडीने मिळावी, याकरिता ग्रॅज्युएटीची रक्कमची तरतूद करण्यात यावी, या मागणीकरिता 6 ऑगस्टला कोतवाल उद्यान दादर ते वडाळा आगार हा लॉंग मार्च मोर्चा सर्वच आजी माजी कर्मचाऱ्यांचा घोषित केलेला आहे. त्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात रिटायर्ड आणि कार्यरत असलेले कर्मचारी सहभागी होतील.
धन्यवाद.
6 ऑगस्ट आपण दादरचं कोतवाल उद्यान, वीर कोतवाल उद्यान सर्वांना माहिती आहे, प्लाझाच्या समोर तिथे जमायचं. वेळ वगैरे सर्व आपण कळवू. आणि आज जेवढे आलेले आहेत, त्यांनी जेवढे नाही आलेले रिटायरवाले, त्या सर्वांना तिकडे त्या दिवशी जमवायचं. जमणार ना? नक्की. आणि बाकी या मंचावर बसलेल्या प्रत्येकाची आणि प्रत्येक युवाची जबाबदारी राहील की आपला प्रत्येक कर्मचारीपर्यंत पोहोचवायचं आहे की आज जर तुला तुझी अशी दशा नको असेल तर यांच्या खांद्याला खांदा लावून स्वतःसाठी, त्यांच्यासाठी नाही, त्यांच्यासाठी ते लढतील, पण स्वतःची ग्रॅज्युएटी, येणाऱ्या काळामध्ये स्वतःचा पगार आणि स्वतःची नोकरी ही जर वाचवायची असेल तर चलो वीर कोतवाल उद्यान ते वडाळा आगार हा लॉंग मार्च, हा आपला मोर्चा आपण 6 ऑगस्टला करायचा. करायचं ना? हात वरती करून सांगा मित्रांनो, ही सुरुवात आहे. आणि इकडनं म्हणजे कळालं पाहिजे, आझाद मैदानाला गेलं तर कोणाला कळत नाही. एवढं मोठं मैदान आहे, आतमध्ये गेलं, भाषण केलं गेलं. पण दादर जे आजही मुंबईचं हृदय आहे, त्या दादरमध्ये कोतवाल उद्यानावरनं वडाळा आगार, कारण ते सुद्धा त्या ठिकाणी इंजिनिअरिंगचं हृदय आहे, तिथपर्यंत चालून जायचंय. प्रत्येकाने हातामध्ये झेंडा असेल, हातामध्ये हे असेल आणि एक वाक्य की मला हक्क हवा, भीक नको. मला भीक नको, हक्क हवा. या एका याच ह्या मोर्चाचंच नाव असणार आहे, मला माझा हक्क हवा, भीक नको. नक्की येणार? तर मित्रांनो, ही लढाई तिकडनं सुरू होणार, तो लढाईचा शेवट नाही, तिकडनं सुरू. आणि मला नक्कीच विश्वास आहे, जर आपण ताकदीने हा जर लॉंग मार्च, हा मोर्चा यशस्वी केला, आजी माजी सर्व कर्मचारी त्याच्यामध्ये जर सामील झाले, तर मला विश्वास आहे की आपल्याला आपल्या ग्रॅज्युएटीसाठी आणि अंतिम ध्येयासाठी जास्त थांबावं लागणार आहे मित्रांनो. तर प्रत्येक आजी माजी कर्मचारी त्या रस्त्यावर 6 ऑगस्टला उतरला तर या मुंबई सकट सर्वांना कळेल की आपल्यावरती काय अन्याय होतोय. आणि जर तो अन्याय कळला, कारण की मुंबईकर जनता नेहमी आपल्या बरोबर असते, आपल्याला नेहमीच साथ देते, कारण की आपण त्यांची वर्षोनुवर्ष सेवा करत आलेलो आहोत. आणि म्हणून आपण आपला लढा, आणि मी तुम्हाला विश्वास देतो की आपण जर व्यवस्थित लढलो, ताकदीने लढलो, आणि ही मैदानी लढाई कोर्टाची लढाई आहे, ज्यांनी अजून दाखल नसतील केली त्यांनी कोर्टात नक्कीच आपले केसेस दाखल करावे, कारण की तो एक पर्याय आहेच. पण रस्त्याच्या लढाईने जे मिळू शकतं ते बाकी कोणत्याही लढाईने मिळत नाही, हा आपला विश्वास आहे. कारण की आजपर्यंत बेस्ट वर्कर्स युनियनने जे काही मिळवलेलं आहे ते फक्त आणि फक्त रस्त्याची लढाई आणि तुमच्या ताकदीने मिळवलेलं आहे. मी एवढंच सांगतो मित्रांनो, आपण या वेळेला साथ द्या. आणि मी परत एकदा सांगेन, माझ्या अनेक मित्रांनी सांगितलं की रिटायरमेंट नंतर बाकी बेवारस सोडतात. बेस्ट वर्कर्स युनियन कधीही जो एकदा बीएससीचा कर्मचारी तो बीएस वर्कर्स त्याच्यासाठी आयुष्यभर लढेल. कोणताही झेंडा बावटा आम्हाला काहीच फरक पडत नाही. आणि ही लढाई सुद्धा झेंडे बावटे बाजूला सोडून, कारण जर कामगारच जगला नाही तर मग कसले झेंडे, कसले बावटे, कसले बोर्ड. आणि म्हणून मित्रांनो, भीक नको, हक्क हवा. चलो वडाळा आगार, कोतवाल उद्यान ते वडाळा आगार, 6 ऑगस्ट येणार ना? जय हिंद, जय महाराष्ट्र.
सचिव सन्माननीय श्री लोकर साहेब आहे. साहेब, काय सांगाल, आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरलेली आहे, कामगारांना काय आवाहन कराल?
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मी एवढंच सांगेल की जे 6 ऑगस्टला आपण मोर्चा प्लाझा ते वडाळा आगार हा आयोजित केला आहे, त्या मोर्चाला जास्तीत जास्त रिटायर कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहावं आणि तो मोर्चा कसा यशस्वी होईल आणि त्या यशस्वी मोर्चातून आपल्याला आपली ग्रॅज्युएटची रक्कम, आपली सेवानिवृत्तीची रक्कम ही कशी लवकरात लवकर मिळवता येईल आणि माननीय शशांकराव साहेबांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आपण आयोजित केला आहे. तरी माननीय शशांकराव साहेब यांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि रावसाहेब हे बेस्ट कर्मचाऱ्यांचे दैवतच आहेत. त्याबद्दल सर्व कामगारांनी माननीय शशांकरावांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा यशस्वी करावा ही माझी इच्छा.
सन्माननीय उपाध्यक्ष श्री शेलार साहेब आपल्या बरोबर आहे. साहेब, काय सांगाल, 6 ऑगस्टला जो काय आपण मोर्चा या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे, कामगारांना काय आवाहन कराल?
आम्ही कामगारांना हे आवाहन करतोय बेस्ट वर्कर्स युनियनच्या माध्यमातून माननीय शशांकराव साहेबांच्या आधिपत्याखाली हे वीर कोतवाल उद्यान ते चलो वडाळा आगार, कारण हे आंदोलन केलं गेलं पाहिजे. कामगारांची ग्रॅज्युएटी मिळालेली नाहीये. 1 मे 2024 पासून जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहे आजपर्यंत त्यांना एकही रुपया दिलेला नाहीये. यांनी टक्केवारीची जी भीक देत आहेत, हे कामगार त्याला ग्रासले, कितीतरी कामगार मेलेले आहेत, परंतु या प्रशासनाला आजही जाग येत नाहीये. एक खेदजनक गोष्ट आहे आणि म्हणून आम्ही चलो वीर कोतवाल उद्यान ते वडाळा आगार असा एक लॉंग मार्च करणार आहोत माननीय राव साहेबांच्या नेतृत्वाखाली. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.